नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे महाराजांचा प्रकट दिन. तर अगदी मी पहाटे उठून स्वयंपाकाला लागली होती. त्याच्यासाठी आज मी पुरणाचा स्वयंपाक करणार होती महाराजांसाठी. मग त्याच्यासाठीच सगळं लवकर उठून करायचं होतं. आणि अर्थात तुमच्याकडे जेव्हा छोटं बाळ असतं तेव्हा त्याला सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करणं तर खूप तारेवरची कसरत असते. पण आज पटकन आवरलं माझं, लवकर कामं करून झाली.
आता इथे पुरण तयार झालं आहे, कांदा कट करून ठेवला आहे भज्यांसाठी, तर थोडासा अजून लागेल, तो नंतर करते. आणि हा मसाला पण करून झाला आहे, पण आता मसाला मिक्सरमध्ये नाही करू शकत कारण स्वामी झोपला आहे. तर तोपर्यंत पोळ्या करून घेते, कारण आता वाजले आहे 7:30. पोळ्याही करून झाल्या आणि आता आपण ना थोडंसं देवपूजेकडे लक्ष देऊ, कारण मुलं अजूनही झोपली आहेत. मसाला बाकी माझा करायचा, बघू आता काय होतं.
खरं तर गुढीपाडव्याची पण बरीच गडबड होती, बऱ्याच काही घटना काल घडल्या, तर मग त्याच्यामुळे आणि प्रगट दिन असल्यामुळे ना बरीचशी कामं होती. म्हणून ना मी आदल्या दिवशी तर हे थोडंसं डेकोरेशनचं करून ठेवते, पण मला काल ते पण नाही जमलं, कारण दिवसभर एक महत्त्वाचं काम होतं, तर त्याच्यासाठीच गेला. आपण म्हणतो ना की महाराजांची कृपा असते किंवा त्यांच्या इच्छेशिवाय आजकाल काहीच होत नाही. ते जसं म्हणेल किंवा एखादं पान जरी खाली गळायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा महाराजांचीच इच्छा असणं महत्त्वाचं असतं. तर तसंच काही माझ्या आयुष्यात आहे, त्यांच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. जेव्हा एखादी गोष्ट द्यायची असते, करायची असते, ते जेव्हा म्हणेल तेव्हाच घडते. तर असो, तर मी इकडे महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून घेत होती. सुरुवातीला पाण्याने केलं, नंतर सगळ्या सेवा करून झाल्या आणि सगळं करायला मला पाऊण तास आरामशीर लागले. खरं तर स्वामी झोपला होता, तर म्हणजे मी इतकी आभार मानते महाराजांचे, नाही तर त्याने सगळं करूनच नसतं दिलं. आधी तरी एका जागी असले मुलं तरी आ आ आ करता, पण जेव्हा मुलं चालता आणि या सगळ्या गोष्टी होता तेव्हा तर मग विचारूच नका. पण तरी पण मी म्हटलं महाराज आता तुम्हीच करून घ्या काय करायचं ते. आणि थोडीशी दाढ पण दुखत होती, तर त्याच्यामुळे तर तो एक अजून प्रॉब्लेम होता. पण ठीक आहे, सगळं चांगलं झालं, महाराजांनी करून घेतलं असं म्हणायला हरकत नाही. सेवा करताना बऱ्याच अडचणी आल्या आणि कदाचित ही परीक्षेचा काळ असतो आपल्या, की सेवा करताना अडचणी येणं आणि व्यवस्थित न होणं. पण आज महाराजांनी ही तरी परीक्षा नाही बघितली माझी. स्वामी झोपला होता, ॲटलिस्ट माझा अभिषेक वगैरे करेपर्यंत तो झोपला होता, म्हणून मला काही जास्त लोड नाही आला. आणि लवकर उठलं ना, खरं सांगू का, आपलं बरेचशी कामं होता. आणि महाराजांचा प्रकट दिन म्हणजे ही खूप मोठी जबाबदारी आहे आपल्यासाठी, की तो व्यवस्थित पार पडणं किंवा आपल्याकडनं ज्या काही सेवे ठरवल्या आहे तर त्या सगळं पार पडणं, तर हे महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. तर मग त्या पद्धतीने त्या घटनाही घडल्या आणि महाराजांनी सगळं व्यवस्थितपणे पार पडून घेतलं. खूप काही डोक्यात होतं की ह्या वर्षीचा प्रकट दिन एका वेगळ्या पद्धतीने करायचा होता. आणि यस, माझी ते म्हणतो ना की एक बकेट लिस्ट असते आपली, माझं होतं माझ्या मनात काही खूप काही गोष्टी करायच्या होत्या, पण माझ्या दाढीने मला काही सुचू नाही दिलं आणि सगळं जे करायचं होतं ते सगळं कॅन्सल झालं.
तर बघू आता. तर या पद्धतीने अभिषेक माझा सगळा करून झाला. महाराजांचा फोटो आहे जो मी समोर ठेवला. छोटंसंच काही सजावट करण्याचा खूप प्रयत्न नाही केला, कारण माझं असंच असतं की माझी सजावट कमी झाली तरी चालेल, पण माझी जी सेवा आहे ना त्याच्यात कुठेही मी तडजोड करत नाही. कदाचित हा स्वभाव चांगला आहे वाईट आहे मला माहिती नाही, पण माझं असतंच की नाही हे मला करायचं आहे, तर माझ्या सेवेच्या बाबतीत तरी आहे. बाकी मला कुठलीच जास्त रूल्स रेग्युलेशन नाही आयुष्यात किंवा काय कुठल्या गोष्टीची अपेक्षा पण नसते, पण सेवेच्या बाबतीत असतं की झालं पाहिजे तर मग झालंच पाहिजे असं आहे. तर मग ते महाराजांनी करून घेतलं, बाकीचं काही जास्त नाही. खूप साधी सोपी मांडणी होती आणि पूजा होती आणि मेन म्हणजे ती सेवाही करून झाली, महाराजांनी करून घेतली. आता स्वामी पुण्यतिथीपर्यंत जे काही पाठ करायचे आहे ते सुद्धा मला करायचे आहे. बघू आता महाराज काय करून घेता, त्यांच्याच हातात आहे सगळं, आपण काही नाही.
तर स्वामी प्रकट दिनानिमित्त मी ना आपल्याच एक ताई आहे त्यांच्याकडनं आहे ना हे वस्त्र मागवले आहे. म्हणजे हे मी स्वतःच्या पैशाने बनवून घेतलं आहे, हे कुठला काही प्रमोशन व्हिडिओ वगैरे अजिबात नाही आहे. तर महाराजांसाठी दोन वस्त्र मी अतिशय सुंदर असे बनवून घेतले. तर आज लाल रंगाचं वस्त्र परिधान करणार आहे. आधी तुम्हाला माहिती आहे की मी डायरेक्ट कापड आणायची गावातून आणि मग ते रॅप करायची, असं व्यवस्थित हे करायची. पण मग वस्त्र म्हटलं की हे जास्त चांगले आहे आणि त्याच्याबरोबर ना त्यांनी हा फेटा पण दिला आहे. तर हा एक फेटा आहे आणि हा एक फेटा आहे जो मला हा खूप जास्त आवडला, फरची टोपी ज्याला आपण म्हणतो. तर आज ना मी महाराजांना हे घालणार आहे, बघा तुम्हाला कसं वाटतं. आणि खूप छान वस्त्र त्या ताई शिवता. तर तुम्हाला पण अशी मूर्ती असेल तुमच्याकडे किंवा तुम्हालाही वस्त्र हवे असतील ह्या मूर्तीचे तर नक्कीच तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. याच्याशिवाय अजून खूप छान छान वस्त्र त्या शिवता, पण सध्या आणि हे मी माझ्या स्वतःच्या पैशाने मागवलं आहे, कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाही. देवाचे वस्त्र आपण आपलेच पैशाने घ्यायचे असतात. असो.
तर इकडे मूर्ती वगैरे माझी स्वच्छ पुसून झाली आणि मग मी महाराजांना वस्त्र घालत होती आणि खूप छान वस्त्र आहे. आणि अजून तुम्हाला माहिती मला काल ताईंकडनं ज्या तुम्हाला दाखवेल इतके सुंदर महाराजांचे फेटे आले. आणि नेमकी ना मला ते घालायचे होते, पण नेमकी असं झालं ना की ते लेट आले, म्हणजे माझी पूजा लवकर झाली आणि ते मला 3-3:30च्या दरम्यान ते कुरिअर आलं, तर म्हणून ते राहून गेलं. नाही तर इतके सुंदर आहे म्हणजे खणाचे. आता मी तुम्हाला आता काहीच सांगत नाही, तुम्ही जेव्हा बघाल कधीतरी मी व्हिडिओ शेअर करेल. आणि अर्थात स्वामी पुण्यतिथीला ते होणार आहे आणि गुरुचरित्र पारायण करायची भयानक इच्छा आहे माझी. म्हणजे असं बोलू नाही, पण मी महाराजांना पण बोलली, मिस्टरांना पण बोलली, म्हटलं की मयूर नाही मला आता ह्या वर्षी पारायण करायचं आहे, कारण तब्बल 2 वर्ष होतील आता की मी पारायण नाही केलं गुरुचरित्राचं, किंवा घरात पण नाही झालं, केंद्रात तर सोडा घरातही झालं नाही. बघू आता इच्छा आहे तर महाराज काय ठरवता.
तर महाराजांना वस्त्र घालून घेतले, जो काही फेटा होता किंवा जी काही टोपी होती ती पण घालून घेतली आणि त्याच्यानंतर मग हार घातला. खरं तर ते फुलांच्या पाकळ्यांचा हार असतो ना, तो घ्यायचा होता, पण जो फुलवाला दादा आहे तर तो बोलला की ताई आता शक्य नाही होणार, कारण त्याला बराच वेळ लागतो. तर म्हटलं ठीक आहे, आणि त्याच्याकडे गर्दी पण होती आणि त्याने तो बनवला पण नव्हता. म्हटलं जाऊ द्या. मग चाफ्याचे फुलं भेटले, हेच माझा आनंद. त्याला मी सकाळी 8 वाजताच फोन केला होता, बाबा कितीही चाफा शिल्लक असो तो माझ्यासाठी ठेव. तर मग तो बोलला की ताई 4-5 चाफा आहे. म्हटलं राहू दे, कारण आजच्या दिवशी तर महाराजांना चाफा तर पाहिजेलच.
तर बघा इथे माझं महाराजांचा मूर्तीवर अभिषेक करून झाले आहे. या आहे महाराजांच्या पादुका, दिसत असेल तुम्हाला. आणि इकडे आहे छानपैकी असं साधी सोपी मी पूजा केली. आता मेन म्हणजे माझी सेवा बाकी आहे, आरती बाकी आहे, नैवेद्य बाकी आहे. आणि मेन म्हणजे ना रांगोळीचे छापे खूप सुंदर सुंदर आले आहे, ते पण तुम्हाला दाखवते. तर मी तुम्हाला आहे ना आता थोडंसं व्हिडिओच्या संदर्भातलंच आहे, तुम्हाला पण आवडेल. तर आहे ना स्वप्नील दादाने ना मला छापे पाठवले होते, म्हणजे मी त्याच्याकडनं विकत घेतले. मी म्हटलं दादा काहीतरी छान मला पाठव, तर त्याने मला फोटो पाठवला होता. तर बघा हे स्वामी उठला आहे, श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हा छापा मी आता वापरणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, हा सुंदर एक छापा आहे. आणि ही बघा भगवान विष्णूंचं चिन्ह असलेला, तर हा पण छापा मला आवडला. तर हे छापे मी त्याच्याकडनं मागवले आणि अतिशय सुंदर सुंदर असे छापे आहे. ऑलरेडी माझ्याकडे खूप छापे आहे महाराजांचे, ते मी त्याच्याचकडनं घेतलेले आहे. तर आता मी आज हा वापरणार आहे, म्हणजे लक्ष्मीचे पावलं पण आहे, स्वस्तिक पण आहे. तर आज हा छापा वापरू म्हटलं.
मग त्याच्यानंतर महाराजांना नैवेद्य अर्पण केला. नैवेद्याला ते सांगते की आपण नैवेद्याला पुरणाची पोळी केली होती, लाडू आणले होते, लाडू विकत आणले होते, घरात नव्हते केले. आणि केळी आणि ड्रायफ्रूट्स या पद्धतीने नैवेद्य अर्पण केला महाराजांना. आणि अर्थात त्यांनी माझा साधासुद्धा नैवेद्य गोड मानून घेतला असेल. त्याच्यानंतर मग मी आरती केली, आरती वगैरे झाली आणि मग नंतर थोडंसं बाहेरचंही काम होतं ते केलं आणि दुपारी सेवा केली. आरती करत असताना ना आज मी सगळ्याच आरत्या केल्या, म्हणजे महाराजांच्या तर सगळ्याच आरत्या खूप सुंदर आहे. जेव्हा आपण आरती करत असतो ना असं काहीच मागू वाटत नाही, फक्त त्या आरतीमध्ये ते काही जे काही आपण आरती म्हणत असतो तर त्याच्यात आपण रममाण होतो, त्या पद्धतीने आहे. तर सगळ्यात आधी पंचप्राण हे आतुर झाले करण्यात वारती, खूप छान मला आवडते ती, म्हणजे मस्त आरती ती, तर ती आहे, मग ती केली. त्याच्याचबरोबर मग आपली केंद्रातल्या ज्या काही आरत्या आहे, जय जय सद्गुरू स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, तर ती केली. तर ह्या सगळ्या आरत्या करून झाल्या, सगळं माझं जे काही सेवा असते आपली, मंत्रपुष्पांजली, जय जयकार, ह्या सगळ्या मी करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग घरातलीही कामं होती तीसुद्धा केली. आणि मेन म्हणजे ना महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करणं, सेवा करणं, घरातली देवपूजा करणं, घरातले बाकीचे कामं करणं हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं असतं. आणि आपली खरीच परीक्षा असते की ज्या महिला सेवा करतात त्यांना माहिती आहे की आपला तर म्हणजे अर्धा जीव तर घरातल्या कामात असतो आणि अर्धा सेवेमध्ये लागलेला असतो की सेवा पण झाली पाहिजे आणि घरातले कामं पण असतात आपल्या. असो, तर छानपैकी महाराजांनी ती करून घेतली, हीच मी माझं भाग्य समजते. तर बघा या पद्धतीने पूजा झाली माझी. आणि आता आहे ना घरातलं काम आवरते मी, कारण बरंच काम बाकी आहे. आणि ना तिळीचं तेल जेव्हा वापरतो, कदाचित माझा कापूस खराब आहे की काय, हां तिची समय ना बघा ती पूर्ण अशी काळी झाली या काजळीने. ठीक आहे, पण आता तर आता मी बाकीची कामं करते आणि मग सेवा करते. तर माझी सेवा बाकी आहे, बाकी सगळी पूजा करून झाली. आणि खरं तर एक सांगू का, आणि शेवटी हे सुद्धा एक आपलं कर्तव्यच असतं, ही आपली जबाबदारीच असते की म्हणजे प्रगट दिन असो किंवा कुठलाही सण असो तर ते व्यवस्थित पार पाडणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता हे कार्य झालं आहे, आता घरातले कामं पडलेले आहेत ते करून घेईल आणि मग नंतर मी सेवेला सुरुवात करेन. तसं तर 1-2च्या दरम्यान मी वाचेल, लवकर नाही वाचणार. आणि हां, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एकदा सांगितलं होतं, बऱ्याच स्वामी भक्तांनी पैसे दिले, तर आपण 7000 प्लस पाण्याच्या बाटल्या आपल्याकडनं महाराजांच्या चरणी अर्पण, म्हणजे ती एक सेवा घडली अक्कलकोटमध्ये. मी त्याला फोन केला की तो बोलला की ताई 7 वाजेचं वाचायला बसलो, म्हणजे 7 वाजता वाचायलाच बसलो बघा. तर 7 वाजता मी पाणी वाटपला सुरुवात केली, अजूनही चालू आहे. 7000 पाणी बाटली आपल्याकडनं वाटप झाली. तो जर व्हिडिओ आला ना माझ्याकडे संध्याकाळपर्यंत तर मी नक्कीच टाकेल. बघा आपल्याकडनं काहीतरी छोटीशी सेवा घडतीये, किती आनंद आहे की एवढ्या मोठ्या सेवेमध्ये आपल्या थोडासा छोटासा खारीचा वाटा. तर मला ते आत्ता कळालं, पण अजूनही मेन अजून कार्य आपलं चालू आहे, ते बाकी आहे, म्हणजे अजून ते दिवसभर चालेल. प्रचंड गर्दी आहे म्हणे अक्कलकोटला, ताई तुला काय सांगू. आणि मी खरं सांगते, आज आहे ना आरती करत असताना अगदी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च, एप्रिल, मार्च संपला, तर हे 3 महिने मी कंटिन्यू यांना म्हणते <clears throat> की चला ना अक्कलकोटला जाऊ, चला ना अक्कलकोटला जाऊ. तर आता आरोहीचे पेपर पण संपले आहे, पण म्हणजे महाराजांना नवऱ्याला कितीही म्हटलं तरी चला चला चला, तर त्यांच्या आपण हात म्हणजे त्यांची पण खूप इच्छा आहे की नाही आता आपण अजून इकडे जाऊ तिकडे जाऊ असं ते म्हणताय. महाराजांचे बोलवणं पाहिजे. मी आता त्यांना तेच म्हटले, मला काहीच नको, फक्त मला अक्कलकोटला बोलवा. कारण 2.5 वर्ष झाले अक्कलकोटला गेली नाही मी. जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा अक्कलकोटला गेली. हा म्हणजे 2.5 पावणे 2 वर्ष होऊन गेले जानेवारीत, आता 2.5 वर्ष होतीलच मे जूनपर्यंत, त्याच्या आत जाईल असं ठरलं आहे. बघू आता महाराज कधी बोलवता काय बोलवता. तर आता हे दाढीचं दुखणं आहे ना बऱ्यापैकी कमी झालं आहे.
ते कसं झालं काय झालं काहीच माहिती नाही. मंगळवारी किंवा बुधवारी दाढ काढायची आहे, तर ते करण्यासाठी पण आता जायचं आहे. म्हणजे आता बोलवलं आहे डॉक्टरांनी, तर कदाचित मी आता तिकडे जाऊन येते. डॉक्टर काय म्हणतात ते बघू आणि मग दुपारी सेवा करते. दिवसभर सेवा करायची आहे आणि संध्याकाळी नवऱ्याला घेऊन केंद्रात जायचं आहे, तर ते पण एक काम आहे आपल्याला. तर आता सकाळी तर काही जाणं झालं नाही, मला जमलं नाही, कारण नैवेद्य होता, घरातली कामं होती, बाकीची पण बाहेरची कामं होती. पण मग संध्याकाळी 6च्या आरतीच्या आत जायचं आहे, कारण जो काही सामान आणून ठेवलं आहे नैवेद्य दाखवण्यासाठी महाराजांना, तर ते तिकडे द्यायचं आहे आणि मग संध्याकाळी मग दर्शनाला जाऊ. मग आता मिस्टरांना सांगितलं मी काही वस्तू आणायच्या ते आणायचं आहे आणि आपल्या केंद्रात आपल्याकडनं काही ना काही दान करायचं आहे. त्याच्यानंतर दुपारी माझं सगळं आवरून झाल्यावर मी स्वामीचरित्र वाचायला सुरुवात केली आणि अर्थात 21 पारायणं जे काही होते तर ते पण माझे आता म्हणजे सगळ्यांचेच, आपले माझेच नाही सगळ्यांचे त्याची सांगता होती. ती महाराजांनी सेवा व्यवस्थित आपल्याकडनं करून घेतली. चला, किती मोठं कार्य घडलं आपल्याकडनं बघा. तर आता माझं तर कार्य 40 याचं आहे, 40 पारायणाचं. बघू आता ते कसं होतं काय होतं, कारण मध्ये दुखापत असल्यामुळे ह्या गोष्टी 1-2 दिवस जातील त्याच्यामध्ये, पण करू आता काय होतं त्या पद्धतीने. तुमची पण झाली ना सेवा, मला नक्की कमेंट करून सांगा.
जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा करा. चला चला, जय जय बाप्पा करा. Very good. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. बस बस, अरे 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 माझी आंघोळ. चला चला तिकडे. जय जय बाप्पा केला का तू? कर जय जय बाप्पा कर. महाराज सुखाच ठेवा, स्वामीला माझ्या सुखाच ठेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. चला चला चला, आता उठा उठा. आता किती वेळा उचलते. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे म्हणा. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी.
तर मी इकडे तारक मंत्र म्हणत होती आणि इकडे स्वामीचं चाललं होतं आणि असंच करत होतो. कधी कधी सेवा करू देतो, कधी कधी अजिबात करू देत नाही. आणि त्याचे पप्पा असल्यामुळे मला टेन्शन नाही राहत की त्याला माहिती आहे, म्हणजे तो पप्पांच्या अंगावर आहे, तेवढा एक मला आनंद आहे की मला तो जास्त त्रास नाही देत. पण आता तोही मोठा झाला आहे, बऱ्याच काही गोष्टी आहेत त्याच्या बंद करायच्या आहे मला. तर मला डॉक्टरांनी पण काही स्ट्रिक्टली गोष्टी बंद करायला लावलेल्या आहे. तर ते माझ्यासाठी आता येणारे 8 दिवस प्रचंड चॅलेंजिंग असणार आहे. आता
काय थांबायचं आहे?
बाप, बरं आज प्रगट दिन हो आज माझ्या महाराजांचा. स्वामी.
तर आम्ही केंद्रात गेलो, दोन्ही केंद्रात गेलो, घराजवळ असलेल्या दोन्ही केंद्रात गेलो आणि खूप सुंदर दर्शनही झालं आणि छान वाटलं.
जसं की आपण एका मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला अक्कलकोटमध्ये पाणी वाटपची सेवा करायची आहे. तर आपल्या बऱ्याच स्वामी भक्तांनी याच्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा आहे, नक्की सगळ्यांनी मदत केली आणि छान पद्धतीने आपल्याकडनं ही सेवा रुजू झाली की आपल्याकडनं ह्या एवढ्या मोठ्या सेवेचे आपण त्याच्यामध्ये सहभाग घेतला, तर हे आपलं भाग्यच आहे. तर कदाचित ज्यांनी ज्यांनी मदत केली तर त्यांच्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ गेला असेल, पण तरीसुद्धा त्याने सांगितलं की ताई तू व्हिडिओमध्ये टाक. आणि बघा अक्कलकोट वटवृक्ष मंदिराचं दर्शनही घ्या.